आणि हा जो आर्महोलची गोलाई आहे असं एवढंसं अंतर मी अस्तर तर आपण ते शिलाई करून कोणता कप्स वापरायचा तर एकदम परफेक्ट मॅच होतं. जर आपण मध्यातून तर हे बरोबर इथं मॅच झालेलं आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉइंटमध्ये. मागील व्हिडिओमध्ये आपण ह्या ब्लाऊजची कटिंग बघितली, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. हा ब्लाऊज फिटिंगला खूप छान बसलेला आहे आणि शिलाई संबंधीच्या काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स मी इथं सांगितलेल्या आहेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या जर आपण फॉलो केल्या ना तर आपल्या कामामध्ये अजूनच परफेक्शन येत असतं. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मागील व्हिडिओमध्ये या ब्लाऊजची आपण कटिंग बघितली, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. हा बत्तीस साईजचा प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि ही प्रिन्सेसचा जो पार्ट आहे ना बघा, अस्तर हे चार कटिंग केले होते कारण याला आपण कप्स लावणार आहोत म्हणून. त्यानंतर हा ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीसचे हे दोनही पार्ट असे समोरासमोर ठेवले आणि हे अस्तराचा एक एक पार्ट असा समोरासमोर ठेवून त्याला पिन लावून घेतल्या आणि सर्व बाजूंनी आपल्याला काठाकाठाने शिलाई द्यायची आहेत, म्हणजे जेणेकरून अस्तर आणि ब्लाऊज पीस हे व्यवस्थित शिवले जातील. जेवढं एक्स्ट्रा कापड आहे ब्लाऊज पीसचा तेवढा कट करून घ्यायचा. अगदी नेहमीप्रमाणे हे बघा दोनही पार्ट इथं शिलाई करून झालेले आहेत. हा प्रिन्सेसचा सेकंड पार्ट आहे, याचे सुद्धा अस्तराचे चार फोल्ड मी म्हणजे चार कटिंग केलेल्या होत्या, दोन पॅटर्न बाजूला ठेवले आणि दोन हे ब्लाऊज पीसला अशा पद्धतीने शिलाई करून घेतले.
त्यानंतर हा पाठीमागचा भाग घेतला, त्यावर अस्तर ठेवलं आणि चारही बाजूंनी याची संपूर्ण शिलाई करून जे एक्स्ट्राचं कापड आहे ना ते कट करून घेतलेलं आहे. का आणि हे शिलाई करत असताना मी इथं पिन्स लावल्या होत्या की जेणेकरून ते व्यवस्थित यायला पाहिजे, चुन्या किंवा गुड्या वगैरे यायला नको. हा पाठीमागचा भाग आपला तयार झाला. त्यानंतर मागील टक्सचं मार्किंग करून घ्यायचं, तेच दुसऱ्या बाजूला सुद्धा करून घेतलं आणि टक्स इथं आपण शिलाई करून घ्यायचा आहे. हे बघा दोनही बाजूंचे आपले टक्स शिलाई करून झाले आणि हा पाठीमागचा भाग भागाला आता आपण कमरेची पट्टी जोडून घेऊया. इथं दोन इंचाची पट्टी घेतली आणि पुढच्या बाजूने ती मी फोल्ड करून घेतलं, जसं आता व्हिडिओत दाखवत आहे. आणि बघा कमरेच्या पट्टीला ना हलकीशी अशी चून घ्यायची असते जिथे आपला टक्स घेतलेला असतो ना तिथं. तर असं का करायचं, तर त्यामुळे काय होतं, जी कमरेची पट्टी आपण शिलाई करतो ना तर ती खेचली जात नाही. ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरून बघा, या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेली आहे. त्यानंतर इथे ही दाब शिलाई दिली आणि पूर्ण जेवढं पट्टी आहे ना ती आतल्या बाजूने फोल्ड करून कच्ची शिलाई द्यायची आहे, म्हणजे मी त्याला नंतर तिथे हात शिलाई करून घेणार. जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेतलं आणि बघा इथं पाठीमागचा भाग तयार झाला. मी तो चेक केला कुठे कमी जास्त आहे का, तर तो अगदी परफेक्ट आणि बरोबर आलेला आहे. कुठेही कमी जास्त कापड झालं तर तुम्ही ते कट करून घेऊ शकता. हे प्रिन्सेसचे दोनही पार्ट असे समोरासमोर ठेवायचे. बघा, जोडत असताना एक काळजी घ्यायची, हा जो वरील पार्ट आहे ना त्याचा कोपरा पुढच्या बाजूला घ्यायचा आणि मग शिलाई करायची. त्यामुळे काय होतं की तिथे शिलाई झाल्यानंतर गॅप तयार होत नाही. आणि जे आपण मार्किंग केलेलं होतं ना कटिंगच्या वेळेला, अगदी त्या मार्किंगवरूनच मी इथं शिलाई करत आहे. ज्यांनी कटिंगचा व्हिडिओ बघितला असेल त्यांना माहिती आहे की हे मार्किंग कसं केलं होतं मी ते, त्याची ही एक खास ट्रिक सांगितली होती. हा बघा, उभार शेप छान आला, आर्महोलची गोलाईसुद्धा व्यवस्थित आलेली आहे. आणि सेम याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचा सुद्धा हा प्रिन्सेसचा पार्ट इथं शिलाई करून घेतलेला आहे. आणि हे शिलाई करत असताना ना कापड कुठेही खेचायचं नाही, कापड खेचलं की मग ते कमी जास्त होतं. हे बघा, मी जवळून दाखवते तुम्हाला. आणि जी मार्किंग होती ना त्यावरूनच बरोबर शिलाई आलेली आहे. हा उभार शेप छान आलेला आहे. इथं बघा, इथल्या बाजूला थोडंसं कापड पुढे एक्स्ट्रा आलं आहे, ते मी कट करून घेतलं. तुमचं जरी असं कट म्हणजे करायची गरज पडली तर तुम्ही कट करून घ्यायचं, त्याच्याने काही एवढा विशेष फरक पडत नाही. त्यानंतर हे जे दुसरे अस्तर आपण एक्स्ट्रा कटिंग केलेले होते ना ते सुद्धा एकमेकांना म्हणजे असे समोरासमोर ठेवून घेतले आणि ते सुद्धा आपण शिलाई करून घेऊया. बघा, इथं सुद्धा शिलाई करत असताना हा वरचा पार्ट मी थोडासा पुढच्या बाजूने तो कोपरा ठेवला आणि त्यानंतर आहे ते मार्किंगवर बरोबर आपल्याला अशी ही शिलाई करून घ्यायची आहे. कुठेही आपल्याला कापड कमी जास्त झालं नाही, परफेक्ट असं आपलं आलेलं आहे शिलाई. हा बघा, उभार शेपही छान आला, आर्महोलची गोलाई व्यवस्थित आलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं सुद्धा अस्तर मी शिलाई करून घेत आहे, अगदी त्या मार्किंगवरूनच करत आहे. म्हणजे नवीन शिकणाऱ्यांसाठी सुद्धा ही ट्रिक कामात येणारी आहे. शिवाय जो गोलाकार भाग येतो ना तिथे थोडासा दाब उचलून घ्यायचा. आता बघा, आपले हे अस्तर आणि ब्लाऊज पीस याचा एक पार्ट आणि हा फक्त अस्तराचा एक पार्ट, असे दोन पार्ट इथं तयार झाले. असं आपण का केलं की आपण कप्स लावणार आहोत. बऱ्याच वेळेला बऱ्याच कमेंट येतात की ताई कोण म्हणजे चौतीस बत्तीस साईजच्या ब्लाऊजला कोणता कप्स वापरायचा, तर नेहमी इथं दोन साईजचे आहेत, बत्तीस आणि चौतीस असे कप्स असतात आणि त्यांच्यावर साईजही असतात. आपण हा बत्तीस साईजचा जरी ब्लाऊज शिलाई करत आहोत तरीसुद्धा इथे मी चौतीस साईजचे कप्स वापरणार आहे, म्हणजे एक साईज पुढची वापरायची असते. म्हणजे बत्तीस साईजसाठी आपण चौतीस साईजचे आता हे कप्स इथं वापरणार आहोत. आता बघा, हे जे आपलं टक्सचं मार्किंग केलेलं होतं ना त्यावर मी इथं मार्किंग करून घेतलं. त्यानंतर कप्सचे असे चार फोल्ड करायचे आणि इथं हे मार्करने बरोबर त्याचा मध्य काढून घेतला. त्यानंतर कप्सचा मध्य आणि आपलं हे टक्सचं जे मार्किंग आहे ते असं एकमेकांवर ठेवायचं इथं आपण सुई दोऱ्याच्या साहाय्यानेही शिलाई करून टाका देऊ शकतो किंवा आपण मशीनवरही डायरेक्ट शिलाई करू शकतो. याआधी मी तुम्हाला शिलाई करून दाखवलं आहे सुई दोऱ्याने, तर आता इथं आपण मशीनवरच याची शिलाई करून घेऊया. बघा बरोबर मध्यावर असं शिलाई करून घ्यायची आहे. ही बाहेरच्या बाजूने तुम्हाला दाखवते, ही अशी शिलाई येते आणि आतील बाजूने अशी. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो आपला पार्ट आहे ना तो असा एकमेकांवर ठेवायचा आणि याच्या चारही बाजूंनी शिलाई करून घ्यायची. म्हणजे ना त्यामुळे कप्स काय आहेत हाईड होऊन जातात, ते दिसत नाही. शिलाई करत असताना शिलाईला शिलाई बरोबर मॅच झाली पाहिजे. हे बघा मी इथं चेक करून घेतलं की दोनही बरोबर शिलाई आलेल्या आहेत का. त्यानंतर खालच्या बाजूलाही अशी ही शिलाई करून चारही बाजू कव्हर करून घेतल्या आणि त्यामध्ये आपले कप्स हे आता हाईड होऊन गेलेले आहेत, म्हणजे ते दिसणार नाही. तर त्यामुळे दोन अस्तर घेतले होते, हे तुमचं आत्ता लक्षात आलं असेल. कटिंग करताना आपण अस्तराची कटिंग एक्स्ट्रा केली होती. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं सुद्धा आपल्याला शिलाई करायचं आहे. बरोबर टक्सचं जे मार्किंग केलेलं होतं ना त्यावर बरोबर ही शिलाई आली पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. आणि हा जो वरचा पार्ट आहे तो आता ठेवून आपण चारही बाजू आता सर्व बाजू इथं शिलाई करून घ्यायच्या. आता मी ह्या शिलाई करून घेतले दोनही पार्ट आणि आता आपण आय आणि हुकच्या पट्ट्या जोडून घेऊया. तर बघा ही आयची सॉरी हुकची पट्टी आहे. हुकची पट्टी आपण वरच्या बाजूने जोडत असतो. दोन इंच रुंदीची पट्टी घेतली, पुढच्या बाजूने फोल्ड केली आणि बघा एक दाब इतपत शिलाई देऊन घेतली. त्यानंतर इथं ही आता दाब शिलाई देऊन द्यायची आहे आणि जेवढी पट्टी आपली पुढे वाढीव आहे ती आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायची आणि वरच्या बाजूने एक व्यवस्थित पक्की शिलाई देऊन द्यायची आहे. जे एक्स्ट्राचं कापड दिसत आहे ना ते कट करून घ्यायचं. आणि बघा इथं आपली हुकची पट्टी शिलाई करून झालेली आहे. आतील आणि बाहेरील बाजूने मी तुम्हाला त्याची फिनिशिंग दाखवली. त्यानंतर आईची पट्टी जोडत असताना ती तीन इंच रुंदीची घेतली. बळ्या बऱ्याच वेळेला विचारलं जातं ताई आईची पट्टी किती इंचाची घ्यायची. त्यानंतर अस्तर आणि ते जोडून घेतलं. आईची पट्टी आता आपण आतील बाजूने शिलाई करणार आहोत. असं मी आतल्या बाजूने पट्टी ठेवली आणि एक शिलाई देऊन दिली, एक दाब इतपत. त्यानंतर इथं शिलाईवर आपल्याला एक दाब शिलाई देऊन द्यायची आहे. ही शिलाई पट्टीवर आली पाहिजे, ब्लाऊज पीसवर नको. एक फोल्ड दोन फोल्ड करून आता वरच्या बाजूने एक शिलाई देऊन देऊया. ही अजून ही शिलाई आपली पक्की होऊन जावं म्हणून त्याच्या बाजूला एक दाब इतपत मी जे मार्किंग केलं ना आता चॉकने तेवढ्या अंतरावर अजून एक शिलाई दिली आणि जेवढं एक्स्ट्रा कापड दिसत आहे ना ते आता आपण कट करून घेऊया. हे बघा इथं आय आणि हुक अशा दोनही पट्ट्या जोडून झाल्या आणि त्यानंतर चेक करायचं म्हणजे इथं हा चेकिंग टाईम आहे ब्लाऊजचा, तर हे थोडंसं एक्स्ट्रा आलेलं आहे तर ते मी कट करून घेते. त्यामुळे आय हुकच्या पट्ट्या या कमी जास्त होत नाही. असे छोटे छोटे म्हणजे ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला फॉलो करायच्याच आहेत. त्यानंतर हा पाठीमागचा भाग घेतला आणि त्यावर हा पुढील भाग ठेवला, तर कुठे कापड कमी जास्त येत आहे का ते मी बघून घेतलं. तर ह्या बाजूने तर मला कुठे दिसत नाहीये, तर मी आता उलट्या बाजूला करते. तर बघा ह्या बाजूला थोडंसं कापड एक्स्ट्रा आलेलं आहे, ते कट करून घ्यायचं. हे बघा एवढं कापड आपलं एक्स्ट्रा होतं ते कट केलं. त्यानंतर आता खालच्या बाजूला कमरेची पट्टी जोडायची आहे. जसं मागच्या बाजूला आपण कमरेची पट्टी जोडली ना, सेम त्याच पद्धतीने पुढील बाजूला सुद्धा कमरेची पट्टी जोडायची आहे. ही आय आणि हुकच्या बाजूला थोडीशी अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायची असते, कारण त्या बाजूला आपली फिनिशिंग झालेली असते, तर खालच्या बाजूला ती आपण फोल्ड करून घेत असतो. त्यानंतर दाब शिलाई दिली, पुढची शिलाई दिली आणि आता ही जेवढी वाढीव कमरेची पट्टी आहे ती आतल्या बाजूला फोल्ड केली. इथं मी कच्ची शिलाई देणार आहे, कारण मी आतल्या बाजूला हात शिलाई करत असते. तुम्ही डायरेक्ट शिलाई दिली तरीसुद्धा चालते, पण हात शिलाई दिल्याने काम छान फिनिशिंगमध्ये दिसत असतं. हे बघा आता आपलं हे पुढील भागाचंही कंप्लीट शिलाई करून झालेली आहे. आता आपण शोल्डर जोडणार आहोत. ते कमरेची पट्टी शिलाई करून झाली, त्यानंतर शोल्डर जॉईंट केला आणि बघा इथं मण्यांची लेस लावलेली आहे गळ्याला. इथं ही मण्यांची लेस लावली आणि नेमकं काय झालं ना, ते माझ्याकडून शूट झालं नाही. मण्यांची लेस ही सिंगल दाबवर लावलेली आहे, ही याची खास ट्रिक आहे. मी कधीतरी एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल की गळ्याला मण्यांची लेस कशी लावायची आणि त्याच्या खास ट्रिक तुमच्याबरोबर शेअर करेल. जेव्हा मी व्हिडिओ एडिटिंगला घेतला ना तेव्हा माझं लक्षात आलं की अरे हा पार्ट आपल्याकडून शूट झालेला नाही आहे. आणि सेम त्याच पद्धतीने अजून बाहीलासुद्धा मी मण्यांची लेस लावलेली आहे, ही सुद्धा सिंगल दाबवरच लावली आहे. नक्की तुमच्याबरोबर ही मी शेअर करेल. आणि इथे बघा बाहीला शिलाई करत असताना मण्यांची लेस लावत असताना दीड इंच अंतर मी सोडून लावली होती, कारण ते फिटिंगमध्ये अडायला नको म्हणून. आता इथं चेक करून घेतलं तर इथे थोडंसं कापड मला एक्स्ट्रा दिसत आहे, ते कट करून घ्यायचं. आणि त्यानंतर हे बघा एवढं कापड मी कट केलेलं आहे. शिलाई करत असताना असं कमी जास्त होऊन जातं, तर हे थोडे थोडे चेकिंग करून आपण जिथं एक्स्ट्रा कापड दिसतं ना तर ते रिमूव्ह करून द्यायचं, म्हणजेच कट करून द्यायचं. त्यानंतर आता बाहीची शिलाई करून घेऊया. पुढील बाजू बरोबर खोल शिलाई म्हणजे खोल कटिंग घ्यायची आणि बाही आता आपण शिलाई करून घेऊया. शिलाई करत असताना सर्व बाजूंनी सेम अंतर आलं पाहिजे, कुठेही कापड खेचाखेची करायची नाही. त्यामुळे मग काय होतं, कमी जास्त होतं. बऱ्याच मैत्रिणींचे मेसेज येतात, ताई आम्हाला बाही कमी होते, कोणाची बाही जास्त होते. तर बघा इथं कुठेही कमी किंवा जास्त झालेली नाही आहे, बाही छान आपली इथं शिलाई करून झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा बाही आपण शिलाई करणार आहोत.
पाठीमागचा भाग बरोबर पाठीमागच्या भागाला ठेवला आणि दुसरी बाहीसुद्धा मी शिलाई करून घेतली. आता बघा फिटिंग फिटिंग करत असताना आपण मध्यातून सुरुवात करणार आहोत. ही फिटिंगची खास ट्रिक आहे किंवा ही पद्धत आहे. असं जर का आपण फिटिंग केली तर आपलं काखेमधील शिलाई ही कमी जास्त होत नाही किंवा खालीवर येत नाही. आणि बघा इथं दीड इंच अंतर सोडून मी इथं ग मण्यांची लेस लावली आहे की जेणेकरून ते शिलाईमध्ये मला अडायला नको. आता ही खालच्या बाजूने आपण फिटिंगची शिलाई देऊन देऊया. आत्ता मी बाहीच्या म्हणजे काखेपासून बाहीपर्यंत दिली आणि त्यानंतर खालच्या बाजूला दिली. हे एक्स्ट्राचं काय कापड होतं ते दिसत होतं ते कट केलं. इथं बघा तुम्ही एकदम परफेक्ट बरोबर मॅच झालेली आहे शिलाई. अशा पद्धतीने जर आपण फिटिंग केली ना, शिलाईची ही पद्धत जर तुम्ही वापरली तर तुमची काखेमध्ये शिलाई वरती खाली होणार नाही. त्यानंतर ब्लाऊज हा उलट बाजूने करून काठाने एक शिलाई देऊन दिली. कमरेचा चौथा भाग जो काही असेल त्यावर मार्किंग केलं, छातीचा चौथा भाग आणि दंड घेराच्या निम्मे असे हे तीन मार्किंग आपल्याला मिळाले. आता यावर आपण फिटिंगच्या रेषा म्हणजे फिटिंगच्या शिलाई करून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर आपण फिटिंग केली ना, शिलाईसुद्धा अगदी सरळ येत असतात आणि काखेमध्ये सुद्धा शिलाई कमी जास्त होत नाही. तुम्ही सुद्धा नेहमी फिटिंगसाठी ही पद्धत वापरून बघा. त्यानंतर फिटिंगच्या इथं तीन शिलाई मी देऊन दिलेल्या आहेत, तुम्हाला जवळून दाखवते. ह्या बघा आपली इथं फिटिंग करून झाली. सेम ह्याच पद्धतीने हे बघा इथे बघा तुम्ही बघू शकता शिलाई अगदी मॅच झालेली आहे, कुठेही आपली शिलाई खालीवरती आलेली नाही. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा मी फिटिंग करून घेतली आणि इथं आपला पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. मण्यांची लेस लावल्यामुळे तो अजूनच छान दिसत आहे. कप्स वापरलेले आहेत, आर्महोलची गोलाई वगैरे छान आलेली आहे. पुढचा गळा सुद्धा बघा अगदी मस्त दिसत आहे आणि पाठीमागचा गळा सुद्धा छान दिसत आहे. तुम्ही सुद्धा नक्की असा ब्लाऊज शिलाई करून बघा. व्हिडिओमध्ये मी काही टिप्स ट्रिक्स सांगितलेल्या असतात शिलाई संबंधीच्या, त्या सुद्धा प्रत्येक ब्लाऊज शिलाईमध्ये तुम्ही फॉलो करत जात जा.
आजचा हा ब्लाऊज शिलाईचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्की कळवा. यामध्ये मी काही महत्त्वाच्या टिप्स ट्रिक्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या तुम्हाला आवडल्या का किंवा याआधी तुम्हाला माहीत होत्या का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि ह्या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ बघण्यासाठी ह्या बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.